राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील संत महिपती महाराज यात्रेत दरोडा टाकण्यासाठी आलेल्या टोळीची माहिती राहुरी पोलिसांना मिळाल्यानंतर राहुरी पोलिसांनी यात्रेच्या गर्दीत टोळीचा शोध घेऊन एका पुरुषासह पाच महिलांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून राहुरी न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसाच्या पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की राहुरी पोलीस स्टेशनच्या ताहाराबाद येथील संत महिपती महाराज यात्रा उत्सवादरम्यान भाविकांना दरोडा टाकून लुबाडण्याच्या उद्देशानं काही महिलांची व पुरुषांची टोळी यात्रेत फिरत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी पोलीस फौज फाटा घेऊन यात्रेत दरोडा टाकण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या टोळीचा शोध घेऊन एका पुरुषासह पाच महिलांना ताब्यात घेण्यात यश मिळविले. शासकीय पंचासमक्ष कारवाई करण्यात आली. राहुरी पोलिसांनी संगीता सुभाष गायकवाड वय पंचेचाळीस, परिगा नाना राखपसरे वय साठ, सरस्वती दत्तू खंदारे वय बावन्न, सर्व राहणार अशोकनगर श्रीरामपूर, मोनिका अशोक चव्हाण वय एकोणावीस वर्ष, सहारा प्रशांत चव्हाण वय एकोणावीस वर्ष, दोन्ही राहणार भानस हिवरा तालुका नेवासा, असलम अकबर शेख वय एकोणचाळीस राहणार श्रीरामपूर हे सर्वजण दरोड्याच्या पूर्वतयारीने मिळून आल्याने त्यांच्यावर भारतीय संहिता कलम तीनशे दहा अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना राहुरी न्यायालयात हजर केलं असता त्यांची पोलीस कस्टडीची मागणी केली असता सरकारी वकील ॲडव्होकेट गागरे यांनी सरकारी पक्षाच्या वतीने बाजू मांडून न्यायालयानं सहा आरोपींना पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड सुनावली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिपुजे यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार विकास साळवे, विजय नवले, जानकीराम खेमनर, अशोक झिने, गणेश मैड, अंकुश भोसले, नदीम शेख, इफ्तिकार सय्यद, महिला पोलीस शिपाई वंदना पवार, मीना नाचन श्रीरामपूर, आर सी बी पथकचे हवालदार सुनील वाकचौरे व आर सी पी पथक यांनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे हे करीत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.